नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत चटपटीत चटकदार दहीवाली मिरची. ही चटपटीत दहीवाली मिरची बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. भाजीसोबत हे तोंडी लावणी म्हणून तर छान लागतेच, पण अदा कदाचित भाजी नसेल किंवा भाजी आवडत नसेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही मिरची चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. एक वेळ तुम्ही ही चटपटीत मिरची नक्की करून बघा. एक वेळ केली तर तुम्ही ही मिरची नेहमी कराल. दिसायला तर छान दिसते आणि खायला त्याहूनही चटपटीत आणि चविष्ट लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम इथे मी ही हिरवी मिरची घेतली आहे. ही हिरवी मिरची थोडी कमी तिखट आहे. वजनी ही मिरची दीडशे ग्रॅम आहे. आता ही मिरची छान दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. मिरची तिखट किंवा फिक्की तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे कमी तिखटवाली मिरची घेतली आहे. मिरची इथे मी देठ न काढता स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आहे. आता एकाही कॉटनच्या रुमालावर काढून घेऊ आणि स्वच्छ कोरडी करून घेऊ, पुसून घेऊ. या पद्धतीने ही मिरची छान स्वच्छ अशी आपण पुसून घेणार आहोत. पुन्हा एक एक मिरची अशी पुसून घेऊ आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊ. मी इथे एक मोठं ताट घेतलं आहे, त्यामध्ये अशी एक एक करून सर्व मिरची मी इथे पुसून घेणार आहे. मिरची इथे छान स्वच्छ पुसून झाली आहे. आता ही मिरची थोडीशी साईडला करून घेऊ आणि एक एक मिरची अशी घेऊ, असे याचे वरचे देठ काढून घेऊ आणि मिरचीला असं उभं दोन भागांमध्ये कट कर मारून घेऊ. पुन्हा एक वेळ दाखवते. अशी मिरचीचे देठ काढून घेतलं आणि मधातून कट मारून दोन भागामध्ये ही मिरची अशी कट करून घेतली आहे. अशा पद्धतीने मी सर्व मिरच्यांना कट मारून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर देठ काढा, नाही काढलं तरी चालेल. नंतर कट केलेल्या मिरच्या साईडला ठेवून घेतल्या. गॅसवर एक पॅन ठेवून घेतला आणि मिरचीसाठी मसाला तयार करून घेतला. त्यासाठी त्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा बडीशोप, पाच ते सहा काळे मिरी आणि दोन चमचे अख्खे धने. आता हे हलकेसे आपण भाजून घेऊ. खूप जास्त असे हे आपल्याला मसाले भाजायचे नाहीत, हलकेसे आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे कच्चेही बारीक करून घेऊ शकता, पण इथे मी हलके असे हे भाजून घेणार आहे. इथे आपले मसाले छान भाजून झाले आहेत. आता हे साईडला काढून घेऊ आणि गार करून घेऊ. आता मी हे एका खलबत्त्यामध्ये टाकून थोडेसे जाडसर कुटून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. खूप जास्त आपल्याला हे बारीक करायचं नाही, हलकेसे असे जाडसरच आपल्याला हे कुटून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने असे हे जाडसर बारीक करून घेतले आहेत. आता हे साईडला ठेवून घेऊ आणि गॅसवर तोच पॅन पुन्हा ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून तळतळेपर्यंत छान परतून घेऊ. मोहरी छान तळतळली की यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेऊ. हिंग नक्की टाका, हिंगाने आपल्या दही मिरचीला छान टेस्ट येते. आता यानंतर कट करून घेतलेली मिरची यामध्ये टाकून घेऊ. यानंतर ही मिरची या तेलामध्ये एक दोन ते तीन मिनिटं छान अशी आपण परतून घेणार आहोत. म्हणजे मिरची थोडीशी क्रिस्पी असली की खायला छान लागते आणि त्याचा तिखटपणा पण हलकासा कमी होतो. मिरची परतताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण लो फ्लेमवरच आपल्याला ह्या मिरची छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा कलौंजी म्हणजेच कांद्याचं बी टाकून घेऊ आणि हे देखील या मिरचीसोबत छान एक दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे आपली मिरची नरम पडली आहे आणि छान भाजल्या गेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट रंगासाठी आणि करून घेतलेले मसाला दोन चमचे. पुन्हा आता आपण हे एक ते दोन मिनिटं छान असं हे परतून घेऊ. छान आपल्या मसाल्याचा फ्लेवर सुटला आहे आणि मिरची देखील छान दिसतीये. या मसाल्यांमुळे आपल्या मिरचीला छान चटपटीत अशी टेस्ट येते. आता या ठिकाणी मला मसाला थोडासा कमी वाटते म्हणून पुन्हा मी एक चमचा मसाला टाकून घेते आणि एक चमचा आमचूर पावडर टाकून घेते. पुन्हा हे एक मिनिट छान परतून घेणार आहे. यानंतर एकतर गॅसची फ्लेम पूर्ण बंद करा, एकतर मग एकदम लो करा आणि अर्धी वाटी दही यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. कारण गॅसची फ्लेम जर हाय असेल तर दही फाटण्याची भीती असते, त्यामुळे एकतर लो करा नाहीतर एकदम बंद करा आणि हे यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. दही छान मिक्स झालं की पुन्हा गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. मी इथे बंद केली नव्हती, मी लो गॅसवरच दही टाकून घेतलं होतं. आता हे दही यामध्ये छान मिक्स झालं आहे. पुन्हा याला एक अर्धा ते एक मिनिट आपण हे दह्यामध्ये छान दही मिरचीसाठी आपल्याला दही आंबटच घ्यायचं आहे, कारण आंबटपणामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. आता मिरची छान परतल्या गेली आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद करते. ही मिरची बनवण्यासाठी मिरची कट करण्यापासून ते मसाल्यापर्यंत आणि मिरची बनवेपर्यंत आपल्याला जवळपास पंधरा ते सतरा मिनिटाचाच वेळ लागला आहे. म्हणजे अगदी झटपट आपली ही मिरची बनवून तयार होते. तुम्ही ही मिरची भाकरी, चपाती, पराठा, भात कशासोबतही खाऊ शकता. ही अगदी कशासोबत खाल्ली तरी छान लागते आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे आठ दिवस खाऊ शकता आणि फ्रीजच्या बाहेर ही दोन ते तीन दिवस छान राहते, अजिबात खराब होत नाही. अशी ही झटपट इन्स्टंट दहीवाली मिरचीची रेसिपी तुम्ही एक वेळ नक्की करून बघा.
आवडली तर लाईक करा आणि केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच मस्त चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.